इस शहर को ये हुआ क्या? कहीं राख है तो कहीं धुआं धुआं. क्यों कोई कुछ नहीं बोलता? चुपचाप धुएं को क्यों झेलता? हो गई बर्दाश्त की अब इंतहा. बुझे सिगरेट बीड़ी, दिखे जलती जहां. पब्लिक प्लेस पर सिगरेट पीना मना है. उल्लंघन करने पर होगा जुर्माना. धूम्रपान न करें, न करने दें. धूम्रपान पड़ेगा महंगा. खुशी कौन नहीं चाहता, लेकिन किस कीमत पर? धूम्रपान महंगा पड़ता है. धूम्रपान आपके लिए हानिकारक है और आपके चाहने वालों के लिए भी. धूम्रपान पड़ेगा महंगा.
सिगरेट पीना कैंसर का कारण और जानलेवा है. शराब पीना सेहत के लिए हानिकारक है.
D E N G U dengue dengue मच्छर.
नमस्कार मंडळी, कसे आहात? निरोगी ना? असलंच पाहिजे. तर मंडळींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे या शो मध्ये, ज्या शोचं नाव आहे चला निरोगी राहूया. निरोगी राहूया. शोचे प्रायोजक आहेत गटारीचं बदबूदार पाणी, सहप्रायोजक डेंगू बाबाराव होलसेल, जिथे मिळेल घर आणि आजार मोफत. तर मंडळींनो, या कुरकुरवाडीत जे घडतंय ते दाखवण्यासाठी आम्हाला खूप उत्सुकता झाली, कारण इथे मी जास्त वेळ थांबू शकत नाही. इथे खूप मच्छर आहे. तीन वन टँकरचं पाणी, तीन स्त्रिया नंबरला नंबर चुकून पुढे आणि पाण्यावरून भांडण. बघायचंय ना या कुरकुरवाडीत काय चाललंय ते? तर चला माझ्यासोबत.
ओके, आम्ही पोलीस आहे. आता मिटायचं भांडण. कसं काय? चला बा, आपल्या इथून काही खरं नाही.
अरे भाई लोग, इनामी लड़ी का है, पंगू पंगू पंगू, चलो आ जाओ.
D E N G dengue dengue मच्छर.
अरे क्या हुआ, क्या हुआ? अरे क्या हुआ, क्या हुआ, क्या? ये देखो, आज तो party है रे बाबा.
D E N G U dengue dengue मच्छर.
अरे किस खुशी खाई की गम भी गम में वो भाई लोग इधर भांडे और गटर में पानी सांडे.
ये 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 खचा. चाव का तुला? चाव चाव तुला. मला डेंगू मच्छर म्हणतात. <laughs> चाव. मी तुला चावलो तर माझ्यातला डेंगू तुझ्यात आणि तुझ्यातला जीव बाहेर. ये, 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 या. खचा.
I'm a dengue मच्छर. I'm a dengue मच्छर. I'm a dengue dengue मच्छर. I'm a dengue मच्छर.
आओ.
स्वच्छता असे तेथे आरोग्य वसे तेथे. स्वच्छता असे तेथे आरोग्य वसे तेथे. स्वच्छता असे तेथे असे तेथे आरोग्य वसे तेथे. स्वच्छता असे तेथे आरोग्य वसे तेथे. स्वच्छता असे तेथे. डेंग्यू रोको, आओ आओ नाटक देखो. डेंग्यू रोको, आओ आओ नाटक देखो. एक मदारी इंसान मैदान में आ रहा है.
मेहरबान कदरदान दिमाग की दुकान, सीटिया पहलवान जमुड़े लोगों को खेल दिखाएगा.
खेल दिखाएगा, खेल दिखाएगा, सच सच बताएगा.
झूठ की दुनिया में करेत का धंधा है, जिसकी आंखें है वही अंधा है.
प्रिय सबूरी, बताओ तो आज की दुनिया में कौन कौन सा धंधा है?
बताओ सबको, जताओ सबको, जताओ सबको. जरूर बताऊंगी, जरूर बताऊंगी. चारों ओर खतरा ही खतरा है, सावधान रहो, होने वाला हमला है. किस किसका, किस किसका? अरे उसका जो दिखता नहीं, चुपके से मारता है, जिससे हर इंसान हारता है. कौन है, कौन है? अरे क्यों सबका डराता है?
क्या खतरा छाया है या फिर कोई विदेशी हमला है या भीतर ही कोई दंगा हुआ है?
बोल नहीं तो मारेंगे.
इनाम क्या देंगे?
मिलकर सजा देंगे.
बोलती हूँ, बोलती हूँ, ठीक से कर लो कान साफ, बंद कर दो फोन फान, दे दो अपना इधर ध्यान.
बताओ सबूरी, सब तैयार है? तीन साल दिन भर आदमी कितने परेशान है. वैसे भी इस गरीब देश में बहुत सारी परेशानी है. अब देखो फैल रही महामारी डेंगू महामारी है.
डेंगू डेंगू.
इस मच्छर से फैलने वाली इस मच्छर से फैलने वाली वायरल इन्फेक्शन है सारी. आबादी के लिए खतरा है, आबादी के लिए खतरा है.
खतरा है भाई, खतरा है. अच्छा, लेकिन ये कैसे और कहाँ?
खुले पानी में अंडे देते हैं, शहरी गरीब इलाके इसके अड्डे हैं. इसके लक्षण क्या, जरा उपाय तो बता.
यह तो बीमारी है जानलेवा, हर बुखार चेक करते हैं प्लेटलेट्स की कमी.
बच्चों को तो होता है बहुत ही खतरा.
क्या खतरा है, क्या खतरा?
सावधान लोगों, हो रहा है हमला, इन मच्छरों को पलने ना दे, पानी हमेशा ढककर रखे. उपाय है डेंगू मलेरिया से बच के.
माझ्या आधी हजर. आज आपल्या गावात डेंग्यूचं welcome करायचंय.
हो सरपंच, डेंग्यूचं कुठे welcome करताय?
अरे चुकलो चुकलो, डेंग्यूचं नाही, हे डेंग्यूवाले आले ना त्यांचं welcome करतोय.
हो, डेंगू वाले नाही, डेंग्यूची माहिती द्यायला आले ते.
जास्त वेळ न घालवता यापुढील कार्यक्रमाचे नियोजन मी या पथकाकडे देत आहे, कारण मी जर जास्त वेळ डेंग्यू डेंग्यू करत राहिलो तर माझ्या डोक्याला डेंग्यू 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 येईल. आपल्या गावात जर इलेक्शन असतं तर मी तितका बोलला असतो. साहेब द्या डेंग्यू, गाव तयार आहे आमचं, द्या की डेंग्यू.
डेंगू द्यायला नाही आले ते, डेंगूची माहिती द्यायला आले.
बरं बरं, द्या डेंग्यूची माहिती.
ओ सरपंच, जाऊन आले काय सकाळी?
I am a dengue dengue मच्छर.
ओके, आता मी बसतो.
I am
ये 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 ये. खचा.
अहो सरपंच, ते डॉक्टर आहे.
चाव का तुला? चाव चाव तुला. मला डेंग्यू मच्छर म्हणतात. <laughs> चाव, मी तुला चावलो तर.
आत्या मामा, सर्वांनी इकडे लक्ष द्या. आज आम्ही तुम्हाला एक मोठी गोष्ट सांगायला आलो आहोत, म्हणून सर्वांनी शांत बसा.
ओ बाई, कोणती गोष्ट सांगायला आल्या? कशाला आल्या? जामाची का अर्जुनाची?
मी डेंग्यूची माहिती द्यायला आले बरं.
तुम्हाला माहित आहे का तुमच्या या सांडपाण्यामुळे इथे खूप मच्छर तयार होतात.
या मच्छरांमुळे तुम्हाला अनेक आजार होऊ शकतात, जसे की डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड इत्यादी.
तुम्हाला माहित आहे का या मच्छरांमध्ये एडिस इजिप्ती नावाचा मच्छर चावल्यामुळे तुम्हाला डेंग्यू होऊ शकतो.
एडिस इजिप्ती हा काय इजिप्त मधला आहे काय?
नाही नाही, त्याची प्रजाती आहे.
असं काय मला माहितच नव्हतं.
तुम्ही पाणी वाया घालवू नका आणि पाण्यासाठी भांडणेही करू नका.
हो, आणि तुम्हाला माहित आहे का डेंग्यू या डेंग्यू या आजारात दोन प्रकार आहेत. एक म्हणजे डेंग्यू ताप व दुसरा म्हणजे डेंग्यू रक्तस्राव.
तुम्हा या आजारापैकी तुम्हाला जर डेंग्यू रक्तस्राव हा आजार झाला तर चार पाच दिवसाचा माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो.
हो, तुम्हाला असा प्रश्नही पडला असेल की तुम्हाला असे आजार झाल्यास तुम्हाला कसे कळणार, यासाठी माझ्या मैत्रिणी तुम्हाला पुढची माहिती देते.
आज आपण या कुरकुरवाडीत आलो आहोत, चला तर बघूया.
अहो गावकऱ्यांनो, तुमच्या या भांडणामुळे ते पाणी सांडले, त्या पाण्याचे जर नुकसान झाले त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर देखील होऊ शकतो.
म्हणजेच आता इथे हे सांडपाणी साचले, त्यात डासांची निर्मिती होणार, ते डास जर तुम्हाला चावले तर त्याचे परिणाम खूपच वाईट आहे. ते बघा. डॉक्टर येण्याची वेळ झालेली आहे, नातेवाईकांनी बाहेर जावे.
आओ, अभी मैं तुमको काटूंगा, अभी मैं तुमको काटूंगा तो हो जाएगा डेंगू. एच के एच के आओ.
D E N G U dengue dengue मच्छर.
आज आपण पाहणार आहे आपल्या स्पेशल चॅनल वरती मच्छरांनी कसं थैमान घातलंय. आज आपण जाणून घेणार आहोत आज आपण जाणून घेणार आहोत नेमकं नातेवाईकांना काय वाटतंय, नेमकं आपल्याला काय वाटतंय.
मला लय बरं वाटतंय. मी चॅनलवर एक आता.
घेतली नव्हती का काळजी?
हो, मी रोज घेते काळजी. शॅम्पू लावते रोज.
आणि या दवाखान्यात डॉक्टरच नाही.
चला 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 चला, डॉक्टर येत आहेत, सर्वांनी बाहेर जावे.
कशामुळे झालेला हा आजार?
काय माहिती, सकाळी शाळेत गेली तेव्हा चांगली होती आणि तिकडून आल्यावर तिला ताप होता.
हो, घरात स्वच्छता ठेवता ना?
हो.
मी तुम्हाला काही माहिती सांगते, ती तुम्ही मन लावून ऐका. घरात स्वच्छता राखा, घराबाहेर सांडपाणी साठवू देऊ नका आणि टायर सांडपाणी ठेवू अगर सांडवू नका. त्यामुळे मलेरिया, डेंग्यू असे आजार होऊ शकतात. आणि नळावरून तुम्ही बघितलंच असेल, खूप ठिकाणी नळावरून पा पाणी आल्यास तिथे खूप मा बाया भांडतात आणि ते पाणी खालीच वाया जाते आणि पाणी खाली वाया गेल्यावर ते साठते आणि त्याच्यावर डास येतात. मग ते डासांची निर्मिती झाल्यावर बाकीच्यांनाही आजार होऊ शकतो.
तुम्ही पाहिलंच ना, ती मुलगी देखील डास चावल्यानेच आजारी पडली. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड यांसारखे विविध आजार आढळून येतात.
ताई, माझा एक प्रश्न आहे.
हो हो, विचारा ना या.
हा आजार आम्हाला झाला हे आम्हाला कसं कळणार?
हो, बरोबर आहे तुमचं. जर डेंग्यू हा आजार झाला तर जास्त प्रमाणात डोके दुखते, अतिशय जास्त प्रमाणात ताप येतो, डोळ्यात जळजळ होते आणि मन घाबरे घुबरे देखील होते. मन घाबरे घुबरे होते, जशा उलट्या होतात, ताप येतो, अंगावर लाल रंगाचे चट्टे पडतात इत्यादी लक्षणे आढळून येतात.
हो, आणि मलेरिया देखील डासांमुळेच होणारा आजार आहे. मलेरियाचे तर खूपच वाईट लक्षण आहे. हो ना ग निकिता?
हो ना, जसे की कंबरदुखी, डोकेदुखी, अंगदुखी, ताप येणे, ताप सहसा दुपारनंतर येणे इत्यादी लक्षणे आढळून येतात.
हो, आणि अशी लक्षणं आढळून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. ही लक्षणं अंगावर काढू नका. ही लक्षणं जर तुम्ही अंगावर काढली तर त्याचा परिणाम तुमच्या जीवावर होऊ शकतो.
हो, आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्या.
ताई, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
हो हो, विचारा ना.
आमच्या घरात ना खूप गोळ्या पडल्या, त्या घेतल्या तर चालेल का?
नाही नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय एकही गोळी किंवा औषध तुम्ही घेऊ नका.
यानंतर आमच्या मैत्रिणी शताक्षी व कोमल तुम्हाला डासांची निर्मिती कशी होती हे सांगणार आहे.
गावकऱ्यांनो, तुम्हाला माहित आहे का डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया हे आजार कशामुळे होतात?
हो, माहित आहे ना, डास चावल्यामुळे. अहो ताई, पण हे डास वाढतात कुठे?
हो, संथ वाहणारे पाणी, पावसाळी पाण्याचे डबके, घरात साठलेले पाणी जसे बॅरल, फुलदाण्या, टाक्या, कूलरमधील पाणी, निरुपयोगी टायर, वापरात नसलेली विहीर इत्यादी ठिकाणी डास वाढतात.
मग आम्ही पाणी साठवून नाही ठेवायचे का? तहान लागल्यावर ग्लास घेऊन नळाखाली जायचं का?
नाही नाही, दोन तीन दिवस पाणी साठवून ठेवले तर चालेल, पण तेच पाणी जास्त दिवस साठवून ठेवू नका.
त्यासाठी आपण निकामी टायर्स, फुटक्या बाटल्या, नारळाच्या करवंट्या, फुटके प्लास्टिक ड्रम्स यांची योग्य विल्हेवाट लावून परिसर स्वच्छ ठेवावा.
त्याचबरोबर दुकानाचे पंक्चर काढण्याचे पाणी, दुकानातील टायरमध्ये साठलेले पाणी छिद्रे पाडून काढून टाका व निरुपयोगी टायर फेकून न देता त्याची योग्य विल्हेवाट लावा.
आणि पाणी साठ्यात गप्पी मासे सोडा. त्यासाठी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राकडे याची मागणी करा.
सावध राहा. आता शहरात डेंग्यूची वाटचाल हजारोकडे सुरू असून यावर्षी आतापर्यंत नऊशे तीस डेंग्यूची लागण झालेले रुग्ण आढळून आलेले आहेत. सध्या स्वाईन फ्लू कमी झाला असून डेंग्यूने मात्र थैमान मांडल्याचे दिसून येत आहे.
ते जून महिन्यापासून डासांचा प्रादुर्भाव फार कमी असतो, कारण डासांच्या वाढीसाठी पोषक असे वातावरण जानेवारी ते जून महिन्यात नसते. जून महिन्यापासून पाऊस यायला सुरू होते, म्हणजेच डासांच्या वाढीसाठी पोषक असे वातावरण तयार व्हायला सुरू होते आणि मग डासांची संख्या वाढते व त्याबरोबर आजारांची संख्या वाढत जाते. म्हणून आपले घर व परिसर स्वच्छ ठेवावा आणि स्वतःला आजारांपासून दूर ठेवा. डासांचे करू निर्मूलन, रोगमुक्त होऊ सर्वजण.
डासांचे करू निर्मूलन, रोगमुक्त होऊ सर्वजण.
त्यानंतर माझ्या मैत्रिणी पल्लवी व सुष्मिता तुम्हाला आहाराविषयी माहिती सांगणार.
मैत्रिणींनी सांगितले की डेंग्यू हा रोग कशामुळे होतो, म्हणूनच मी आणि माझी मैत्रीण पल्लवी हा रोग झालाच तर कोणते फळे खावेत हे सांगणार आहोत.
अहो ताई, हे फळे केव्हा खायचे आम्हाला कसे कळणार?
हो हो, ते पण सांगतो. जर तुम्हाला खूप थकवा जाणवला, उलट्या झाल्या तर समजून घ्या की आपल्याला डेंग्यू हा आजार झालेला आहे.
अहो ताई, आम्हाला डेंग्यू हा रोग झालाच नाही तर?
हो, झालाच तर तुम्ही कोणती फळे खावीत हे तुम्हाला माझी मैत्रीण ज्ञानेश्वरी ही सांगते.
हा आजार झाला तर संत्री, पपई, केळीचे फळ, विविध फळांचे ज्यूस, सूप व भाज्यांचे सूप इत्यादी. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मसा मसाल्यांचे पदार्थ खाऊ नयेत. मसाल्यांचे पदार्थ खाल्ले की डेंग्यू हा रोग जास्त होतो.
कार्यक्रमात डेंग्यू जनजागरण करणारे विशेष व्यक्ती आलेले आहेत, त्यांची मी आपणास ओळख करून देतो. सर्वप्रथम आपण स्वागत करूया डॉक्टर डेंग्यू यांचं, जे डेंग्यूसाठी प्रसिद्ध आहेत. कुनकुरवाडीचे सुप्रसिद्ध वकील व न्यायाधीशही आपल्या इथे आलेले आहेत, त्यांचे स्वागत.
इथे न बोलवताही आलेले आहेत सरपंच चंबू गबाळे यांचे तुमच्याकडे एवढे डेंग्यू बाबत पेशंट येऊन गेलेले आहेत, तर तुम्ही आमच्या दर्शकांना काय सल्ला द्याल?
तर माझा सल्ला प्रेक्षकांसाठी असा आहे, डेंग्यू झाल्यास माझ्याकडे या आणि माझा पत्ता आहे.
अ थांबा थांबा, तुम्ही दवाखान्याचा पत्ता द्यायला नाही आलात, डेंग्यूची माहिती द्यायला आलात.
होणार नाही याची काळजी घ्या आणि आजारापासून दूर राहा.
जस्ट तुमच्याकडे मच्छरांविरुद्ध गावकरी ही केस चालू आहे, काय स्वरूप आहे केसचं?
त्या ठिकाणचं मला भांडताय.
भांडताय?
नाही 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 मानताय मानताय.
नेमकं या मच्छरांनी गावात यायला नकोच होतं, यांना पासपोर्ट कोणी दिला?
मच्छरांनी काही काही चुकलेलंच नाही. त्यांनी नियमानुसार अर्ज भरला होता, त्यांना पासवर्ड मिळाला.
आजपर्यंत कोर्टात हा पुरावा सादर झालेलाच नाही.
पण आम्हाला कोर्टाने वेळ दिलेला आहे ते तुम्ही विसरू नका.
कुठे आहे तो वेळ?
हा बघा वेळ.
अरे हा पण माझा पर्सनल आहे, तुम्ही काय भांडताय?
खाली या लोकांना कोर्टच वाटलं. चला या शो मध्ये पुढे जाण्याची वेळ झाली आहे. पुढचा प्रश्न विचारतो चंबू गबाळे यांना. मला हसू येते की तुमचं चंबू गबाळे हे नाव कोणी ठेवलंय?
नमस्कार नमस्कार, इथं बसलेल्या बंधू भगिनींनो.
अहो सरपंच, इलेक्शन नाही, बसून घ्या.
ओ सॉरी सॉरी सॉरी.
सरपंच, नेमके तुमच्या गावात एवढे मच्छर झाले कसे?
झालं, माझ्या पोराचा वाढदिवस होता, नेमकी त्याच्याच वाढदिवसाला एवढी गर्दी असते, त्यांनी पण मच्छरांना व्हॉट्सअप केला.
नमस्कार, मी जनजागृती पथकातून आले. आम्हाला असं कळले की इथे डेंग्यूवर कार्यक्रम चालू आहे. तिथे डेंग्यूचा कार्यक्रम असतो तिथे आम्ही हजरच असतो.
ये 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 खचा चाव का तुला, चाव चाव तुला, मला डेंगू मच्छर म्हणतात. <laughs> चाव.